डिजीटल रेशनकार्डची सुविधा आता तुमच्या मोबाईलवर. या ॲपने काम केले सोपे. आता आपण रेशन कार्ड आपणास नसेल तरीही आपणास मिळणार मोफत धान्य. तर ते कसे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर रेशन कार्ड हे केवळ अन्नधान्याच्या वितरणासाठीच नव्हे, तर विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि ओळखपत्र म्हणूनही महत्त्वाचे दस्तऐवज मानले जाते. रेशन कार्ड हे सरकारमान्य ओळखपत्र मानलं जातं. हे कुटुंबातील सदस्यांची अधिकृत माहिती दर्शवते. अनेक शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आता याचा आधार घेतला जातो. पत्त्यांचा आणि ओळखीचा पुरावा म्हणून विविध ठिकाणी वापर केला जातो. पासपोर्ट, गॅस कनेक्शन, बँक खाते उघडण्यासाठीही ते उपयुक्त ठरतं. ग्रामीण भागात तर हे सर्वात महत्त्वाचं ओळखपत्र मानलं जातं. रेशन कार्ड हे अनेक कुटुंबासाठी केवळ ओळखपत्र नाही, तर स्वस्त दरात अन्नधान्य मिळवण्यासाठी अत्यावश्यक साधन आहे. मात्र रेशन दुकानात जाताना कार्ड घरी विसरल्यास किंवा नवीन कार्ड अजून मिळाले नसेल तर चिंता वाटणं स्वाभाविक आहे. आता त्या त्रासातून सुटका होणार आहे. भारत सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक सोयीस्कर डिजिटल पर्याय उपलब्ध करून दिला आहे. मेरा रेशन 2 नावाचं ॲप. या ॲपच्या मदतीने वापरकर्ते मोबाईलवरच आपलं डिजिटल रेशन कार्ड पाहू शकतात आणि तेच रेशन दुकानदाराला दाखवून तुम्हाला दुकानदारही रेशन धान्य मिळवून देतो.